अमरावती भातकुली मार्गावर नागरिकांनी थांबवली रेल्वे, व्यक्तीला उपचारासाठी नेत असताना मृत्यू. अमरावतीत भातकुली मार्गावर रेल्वे गेटचे अंडर बायपासचे काम चालू आहे. त्या ठिकाणी खड्डा करून ठेवला गेला आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून खड्डा करून ठेवला असून कोणत्याही प्रकारचे काम सुरू नाही. त्यामुळे हा मार्ग बंद असल्यामुळं परिसरातील नागरिकांना, गावकऱ्यांना अतिशय काटकसर करावी लागते. त्यामुळे आज एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला असता उपचारासाठी नेत असताना रस्त्याच्या दुर्दशेमुळे रुग्णवाहिका उशिरा पोहोचल्याने त्या नागरिकाचा मृत्यू झाला. तसेच एका बालकाला उपचारासाठी नेत असताना त्याला उशीर झाल्याने त्याची प्रकृतीही चिंताजनक बनली आहे. यामुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आणि आज त्या मार्गावर रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले. यास्थळी पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला होता व ही जागा बांधकाम विभागाच्या अंतर्गत व मनपा हद्दीत येत असल्यामुळं त्यांनी कोणतीही परवानगी काढली नाही. रेल्वे प्रशासनाचा हा निष्काळजीपणा आहे. त्यांनी लवकरात लवकर आपलं काम चालू करून रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
काम यहाँ पे हो नहीं रहा.
जो भी अल्टरनेटिव रास्ता 5 नंबर गेट
हाँ ठीक है ना.
को वही बताया कि वहाँ से
भी एक अल्टरनेटिव रास्ता है।
वो रास्ता देखो ना सर, आप जाके तो देखो, एक लाइट नहीं है, लाइट अंधेरा है.
उसको ठीक करवाएंगे ना, उसको ठीक करवाएंगे ना,
समजन काय प्रॉब्लेम.
हाँ वही एग्जैक्ट वही हमारा
उसको ठीक तो हम, आप आओ मेरे पास, आपके सामने मैं लेटर लिखता हूँ, ठीक है?
साहब यादव जी, मेरा हमारा ये सबका यही कहना है.
आप, मैं कह रहा हूँ आप मेरे पास आओ ना, आप बेभरोसा करो, इन पे मत करिए ना।
नहीं नहीं ठीक है ना, आपके पास क्या है अथॉरिटी बताओ. आप सिविल में है क्या?
हम लिख के अपन डीआरएम मैडम को लिख के भेजेंगे ना।
आप सिविल है क्या? अरे मालूम है डीआरएम साहब से बात, मैं वही उनको समझा रहा 10 बार से, आधे घंटे बात कर रहा कि वो डीआरएम का नंबर दो या आपका सीनियर का नंबर दो, हम बात करते.
हाँ,
अभी एमपी मैडम से बात, मैडम ने बात किया, हाँ
एडीएन से बात करो ना, मैं देता हूँ नंबर, मैं देता हूँ ना, इनके इंचार्ज के नंबर देता हूँ ना, बात करो।
उनको कब से बोला है, वो क्या बोलते हैं
तो वही तो पूछ रहे हैं मुझे आपसे,
हाँ,
हमारा प्रोटोकॉल है, हम
तो
मैं
नंबर नहीं दे सकते, हमारा प्रोटोकॉल है, हम नंबर नहीं दे सकते.
वो बोलते हम नहीं दे सकते, कर सकते, फिर क्या करेंगे?
यार ये क्या प्रोटोकॉल है, समस्या है तो मैं देता नंबर, करो बात करो।
हाँ तो उनको वही तो समझा रहे हम जब से 2 घंटे से, वो क्या बोल रहे हैं हम प्रोटोकॉल है, नंबर नहीं दे सकते.
एडीएन साहब से किसको बात करना है, मैं करवाता हूँ बात आपको।
भैया बात
तुमचं नाव टाकून तुम्ही फिकर नाव.
माझ्या नाव टाकून दे.
हाँ वो सब पूरा बताने का आणि सभी के लिए पर्याय रास्ता जब तक बनता नहीं तब तक काम चालू करने का नहीं, ठीक है ना?
ठीक है, बात करता हूँ, ठीक है, बात करता हूँ।
हाँ तो अभी पहले शुरू करा दो.
अभी अनसेफ मत कराइए ना ना, वो तो ठीक है,
अरे हमको जान दो अभी, नहीं अभी लोगों को तकलीफ मत दो. अभी तुम्हारे हाथ से सीधा कर लो, नहीं तो हमको हटाना पड़ेगा.
वो अनसेफ काम है, मैं बात कर लेता हूँ सीनियर डीएन साहब से बात कर लेता हूँ।
भाई क्या बोल रहा है, किससे बात करना है? बात लगा, फोन लगा उसको, तो समझता नहीं पता मतलब कलेक्टर ने क्या कंडीशन जो है, बात करो अथॉरिटी से, नहीं तो मेरे को यहाँ पे अभी पहले रास्ता क्लिअर करके दो. ते सर्व मला माहीत आहे. BNC माणसं इथं त्याला ABCD माहिती नाही.
4 नंबरचं रेल्वेचं गेट आहे. या ठिकाणी अंडर बायपासचं काम चालू होत आहे. त्याचं एक साधारणतः एक सव्वा महिन्यापासून या ठिकाणी खोदकाम करण्यात आलं, पण कुठल्याही प्रकारचं काम या ठिकाणी करण्यात आलं नाही. आणि शोकांतिका आणि मोठी गोष्ट अशी आहे की ह्या ठिकाणी रेल्वे आपल्या हद्दीमध्ये येत असताना प्रत्येकाला कायद्याचं धाक दाखवून आपली जागा खाली करते आणि ह्या ठिकाणी BNCच्या जागेवर, कॉर्पोरेशनच्या जागेवर ह्या ठिकाणी रेल्वेने अतिक्रमण केलं आणि कुठल्याही प्रकारचं त्या BNCची किंवा महानगरपालिकेची किंवा ग्रामीण रुरलची कुठली परमिशन न घेता फक्त कलेक्टर साहेबाच्या कंडिशनल पत्रावर यांनी ह्या ठिकाणी कुठली माहिती न देता या ठिकाणी रस्ता एक सव्वा महिन्यापासून बंद केला आहे आणि ह्या ठिकाणी कुठलंच काम या ठिकाणी न चालू करता आणि ह्या ठिकाणी नागरिकांना त्रास द्यायचं काम या ठिकाणी रेल्वे प्रशासनातर्फे चालू आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सर्व नागरिकांतर्फे आम्ही ह्या ठिकाणी आमचा रस्ता हा खुला करावा आणि काम करत असेल तर त्वरित काम चालू करावं किंवा जेव्हा काम तुम्ही चालू कराल तेव्हा तोपर्यंत हा रस्ता रहदारीसाठी चालू करावा, हीच आमची मागणी या ठिकाणी होती. आणि याचा ठिकाणी जेव्हा तो आपण काम चालू कराल त्या ठिकाणी जे कंडिशनेबल कलेक्टर साहेबांनी जे अटी शर्ती दिल्या आहे त्या अटी शर्तीचं पालन करून पर्यायी रस्ते ह्या ठिकाणी नागरिकांना करून द्यावे, हीच या ठिकाणी आमच्या सर्वांना मागणी आहे.